भारतीय जनता पार्टीचे अकोले तालुका उपाध्यक्ष तथा माजी उपसरपंच, महाराष्ट्र राज्याचे विशेष कार्यकारी अधिकारी संजय लोखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेला छोटासा आढावा. जिद्द व चिकाटीच्या जोरावर शेतकरी कुटुंबात जन्माला आलो तरी आपण या समाजाचे काहीतरी उदांत देणे लागतो ही मनात भावना धरून राजकारण करत असताना ज्यांनी हनुमानाने रामावर प्रेम करावे असे छाती पाडून कोथूळ नगरीतील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील लोखंडे परिवारातील संजय या नावाने तर शिवाजीराजे धुमाळ यांचा वाघ ते कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेले कोथूळ ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच संजय लोखंडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने घेतलेला हा छोटासा आढावा. लोखंडे परिवारातील सर्व जबाबदारी या तरुणावर असली तरी कुटुंबातील सर्वात मोठा प्रमुख या नात्याने लवकरच संसाराची गाडी आपल्या अंगावर आली तरी अतिशय संघर्षमय प्रवास करत असताना या प्रवासातून आपले कुटुंब नव्हे तर चुलते मावळण यांना देखील कधीही कमी न लेखणारा हा तरुण शेती करत असताना उच्च शिक्षित असला तरी मनामध्ये नेहमी ज्या ठिकाणी आपण काम करू त्या ठिकाणी गद्दारी न करणे, लाचारी न पत्करणे हा मूल स्वभाव असल्यामुळे वेळप्रसंगी मदतीचा हात पुढे करणारा नातेवाईक मित्रपरिवारांमध्ये दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस ही त्याने ओळख निर्माण केली. ते आमच्या लोखंडे परिवारातील सोयरे संजय राव लोखंडे यांचा हा अल्पपरिचय. दहावीपर्यंतच शिक्षण पूर्ण करून अकोले महाविद्यालयात पुढच्या शिक्षणासाठी प्रवेश घेतला. समाजसेवेचं व्रत शांत बसून देत नव्हता. त्या वेळेस त्याची ओळख झाली शिवाजीराजे धुमाळ यांच्याबरोबर. राजे म्हणजे प्रचंड हिंदुत्ववादी विचारसरणीचे प्रचंड आक्रमकता असलेला नेता. त्याचवेळेस अत्यंत शांत, वेळप्रसंगी आक्रमक होणारं हिंदुत्ववादी विचार असलेला, वक्तृत्व कौशल्य असलेला हा कोतुळ गावचा हिरा शिवाजीराजेंनी अचूकपणे हेरला. राजेंबरोबर अनेक आंदोलने यशस्वी पार पडली. त्यानंतर राजेंनी राजकीय चुणूक पाहून त्यांना अकोले तालुका विद्यार्थी सेनेच्या प्रमुखपदी काम करण्याची संधी दिली. त्यावेळेस गाजलेलं आंदोलन म्हणजे जयवंतराव साळवे यांच्या कॉलेजवर झालेलं आंदोलन, राजेंवर झालेली ॲट्रॉसिटी. त्या काळात अकोले तालुका पूर्णपणे राष्ट्रवादीमय होता. त्याच काळात कोतुळ येथे शिवसेनेच्या अनेक शाखा खोलून कोतुळगाव पूर्णपणे शिवसेनामय करण्याचं काम संजू भाऊंनी केलं. कॉलेज जीवनातील एम एचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कोणतीही नोकरी न करता त्यांनी समाजसेवेचं व्रत हाती घेतलं. त्याच काळात शिवाजीराजेंची अहमदनगर शिवसेना जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. राजेंनी संजयची हीच चुणूक लक्षात घेऊन त्यांना कोतुळगावच्या शिवसेना शहर प्रमुख पदाची जबाबदारी सोपवली. त्या काळात राजेंचा दरारा पूर्ण तालुका भर नव्हे तर महाराष्ट्राबरोबर घुमत होता. शिवसेना शहर अध्यक्षपदी नियुक्ती होताच संजयरावांनी गाव तिथे शाखा स्थापन करून राजेंच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण गाव शिवसेनामय करण्याचं काम केलं. शिवाजी राजेंनाच असलेला हा विश्वास लोखंडेंनी अचूकपणे अजूनही जपलेला आहे. शिवाजीराजे धुमाळ यांचा मुळा विभागाचा ठाण्या वाघ म्हणून त्यांची ओळख आहे. त्यानंतर कोतुळ येथे झालेल्या दोनशे पाच ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये कोतुळच्या जनतेने त्यांना बिनविरोध निवडून देऊन उच्चशिक्षित तरुणाला कोतुळ ग्रामपंचायतमध्ये काम करण्याची संधी दिली. पाच वर्षाच्या कार्यकाळात अनेक विकास कामे केल्यानंतर पुन्हा झालेल्या दोन हजार दहाच्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये प्रस्थापितांच्या विरोधात त्यांना प्रचंड मतांनी विजय करून पुन्हा एकदा संधी दिली. स्वकर्तृत्वाच्या व वक्तृत्वाच्या जोरावर सर्व सदस्यांनी एकमताने संजय राव यांना कोतुळ ग्रामपंचायतीवर उपसरपंचपदी निवड झाली. याच कार्यकाळात कोतुळ येथे स्वच्छता मोहीम अभियान राबवली. भांगेवाडी येथील लोकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवला. असे अनेक कामे पंचवार्षिकमध्ये पूर्ण केले. काम करण्याची मेहनत लक्षात घेता माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब, अकोले तालुक्याचे माजी लाडके आमदार वैभव पिचड तसेच सीताराम भांगरे, शिवाजीराजे धुमाळ, जालिंदर वाघचौरे, यशवंत आभाळे यांनी संजूभाऊंची कामाची चुणूक लक्षात घेऊन त्यांना भारतीय जनता पार्टीच्या अकोले तालुका उपाध्यक्षपदी नियुक्त केले. तसेच विशेष कार्यकारी अधिकारी, शेतकरी मित्र अशा अनेक शासकीय समित्यांवर त्यांना काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. आज असे आमचे लाडके सोयरे संजयराव यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. A B P News bureau chief report doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.